अ, मी संजीवनी सुहास अ, पुदाले या नगर परि- परिषदेच्या निवडणुकीमध्ये मला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी अ, जाहीर ज- म्हणजे मिळालेली आहे. तर मी अ, बाळासाहेबांचं अ, बाळासाहेबांचे आभार मानते. तर माझं शिक्षण B S C B Ed झालेलं असून या अ, पलूसमध्ये मी गेली पंचवीस वर्ष, माझे लग्नाला आज पंचवीस वर्ष झालेले आहेत. तर मी अ, वसंतजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळामध्ये अ, ह्या स्कूल अ, समर्थ इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये अ, मी संचालिका म्हणून गेली सतरा वर्ष काम पाहत आहे. तर माझे अ, दीर वैभवरावजी पुदाले साहेब आणि माझे मिस्टर अ, सुहासरावजी पुदाले साहेब आणि माझे सासरे अ, माननीय वसंत कैलासवासी वसंतरावजी पुदाले दादा यांचा जे पलूसमध्ये ह्यांनी जी कामं केलेली आहेत, हे जे अ, पलूसची जनतेची सेवा केलेली आहे, ते गेले मी वीस वर्ष पंचवीस वर्ष माझे लग्न झाल्यापासून बघत आहे. तर मलाही असं वाटलं की काहीतरी या लोकांसाठी अ, केलं पाहिजे, समाजाची सेवा केली पाहिजे, म्हणून मी या क्षेत्रात उतरलेले आहे. हे पद मी स्वीकारलेले आहे. तर पलूस जनतेला माझी अ, खरोखर कळकळीची विनंती आहे की ह्या सगळं स- माझ्यासहित सर्व वीस नगर अ, सेवकांना त्यांनी निवडून अ, बहुमताने निवडून द्यावं, ही पलूस जनतेला मी अ, आ- अ, ग्वाही देते, आबा- त्यांच्याकडून इच्छा व्यक्त करते. अ, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमचं शहराबाबतचं विजन काय आहे, काय?
अ, माझं शहराबाबत अ, असं विजन आहे की गेली आता हे सगळे आपले पार्टीतले लोक भर बरेच काही या शहरातले कामं केलेली आहेत अ, बाळासाहेबांच्या बरोबर. आज अ, मला असं वाटतं की काही स्वच्छता वगैरे जे आज अ, रस्ते, लाईट वगैरे या शहरामध्ये आणलेलेच आहेत, परंतु काही कामं जरी शिल्लक राहिलेले असतील, जर गोरगरिबांची सेवा जरी काय करायची असतील, तर ती मी अ, माझ्या परीने करण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे आणि अ, हे मी आश्वासन सगळ्यांना देते. धन्यवाद.
Thank you.